बार्शी तालुका पोलिसांनी अवघ्या एका धाडसी कारवाईत तब्बल 100 किलोपेक्षा जास्त प्रमाणात गांजा जप्त करून मोठे यश मिळवले आहे. या कारवाईनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून गुन्हेगारी विश्वात चांगलाच धक्का बसला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
अशोक सायकर, SDPO Barshi. आज माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन 125 ते 150 किलोच्या आसपास आहे. एकूण दोन मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक Kulkarni sir, additional SP Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
किती वाजता पकडला?
अंदाजे सकाळी 10:30 ते 10:45च्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे, बार्शी तालुका पोलीस स्टेशन.
काही आरोपी अटक केलेत का?
एक आरोपी ताब्यात आहे. बाकी एक दोन ते तीन आरोपी पळून गेलेले आहेत. आता जो एक आरोपी ताब्यात, त्यालासुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे.
हा माल स्थानिक विक्रीसाठी होता का बाहेर ट्रान्सफर होणार?
आता ते तपासात निष्पन्न होईल. आता ते पुढील चौकशी चालू आहे, तपासात ते निष्पन्न होईल. प्राथमिक तपास चालू आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.